महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आदिमाया शक्तीची मंदिरे आहेत आणि अनेक ठिकाणी माता भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांना दर्शन देण्यासाठी माता त्या ठिकाणी आलेली आहे. राक्षसांचा वध करण्यासाठी माता अनेक ठिकाणी आलेली आहे. तर यापैकी माता येडेश्वरी माता साक्षात पार्वती मातेचा अवतार आणि या मातेचे भव्य असे मंदिर धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यामध्ये येरमाळ्यापासून फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती डोंगरावरती भव्य मंदिर आहे. या ठिकाणी माता येडेश्वरी कशी प्रकट झाली आणि येडेश्वरी का म्हणतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण माता येडेश्वरीचे भक्त असाल ना तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्णरित्या व्हिडिओ पहा, पुण्य प्राप्त होईल. कारण आदिमाया शक्ती ही साक्षात पार्वती मातेचा अवतार आहे. Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ही जी कथा आहे, कथा म्हणा कहाणी म्हणा, याला हजारो वर्षाचा पुरावा आहे. ज्या वेळेला रामायण घडले म्हणजेच प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासासाठी निघाले होते. हा जो बालाघाट परिसर आहे, या बालाघाट परिसराचा जो जंगल भाग होता त्यावेळेला जंगलातून आणि जंगलामधून दुष्ट रावणाने सीतेचे हरण केले. प्रभू रामचंद्र सीतेचा शोध घेण्यासाठी जंगलामध्ये वनवन भटकत होते, परंतु सीता मिळत नव्हती. प्रभू रामचंद्र व्याकुळ झाले होते. हे जे सगळं दृश्य आहे ते अंतर्ज्ञानी असलेले देवादेव महादेव आणि आदिमाया शक्ती पार्वती माता हे सगळं कैलासावरून पाहत होत्या. पार्वती मातेला पाहवले नाही, हे प्रभू रामचंद्रांचं दुःख पाहवले नाही. आणि त्यावेळेला पार्वती माता देवादेव महादेवांना म्हणते, देवा मी सीतेचे रूप धारण करते आणि प्रभू रामचंद्रांच्या पुढे जाते, बघू त्यांचे किती प्रेम आहे सीतेवर, ते कसे ओळखतात मला. त्यावेळेला देवादेव महादेव म्हणतात, देवी प्रभू रामचंद्र म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहेत, ते तुला ओळखतील. परंतु मातेने हट्ट धरला आणि पार्वती मातेने सुंदर असे सीतेचे रूप धारण केले आणि या बालघाट परिसरामध्ये माता आली. बघा हुबेहूब सीतेचे रूप. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी पाहिले की ही माझी सीता नाही. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्रांच्या तोंडून बघा वाक्य गेलं की आई वेडी झालीस का, मी तुला ओळखलंय. त्याच क्षणी मातेने आपले रूप धारण केले आणि महाशक्ती पार्वतीचे बघा. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी सांगितले की देवी तुम्ही या ठिकाणी थांबा आणि भक्तांच्या रक्षणासाठी, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या डोंगरावरती स्थानबद्ध व्हा. आज जी ही मूर्ती आहे ती स्वयंभू मूर्ती आहे, कुणीही तयार केलेली मूर्ती नाही येडेश्वरी मातेची. आणि त्या ठिकाणी लोकांना प्रचिती यायला लागली आणि हळूहळू लोक त्या ठिकाणी यायला लागले आणि सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण व्हायला लागल्या. अजून जर आपल्याला मंदिराबद्दल सांगायचे झाले, हे जे भव्य असे मंदिर आहे हे हेमाडपंथी आहे. भव्य मंदिर कुणी बांधलं तर याला महाभारताचा पुरावा दिला जातो. ज्या वेळेला पाची पांडव वनवासामध्ये होते ना त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी पांडव यायचे, त्या ठिकाणी मंदिरे बांधायचे देवींची, देवतांची. आणि ही मंदिरे सुद्धा हे मंदिर सुद्धा पांडवांनी बांधले. आपण पाहिले असेल की ज्या ज्या ठिकाणी पाची पांडव गेले त्या ठिकाणी मंदिरे बांधली, छोटी धरणे बांधली, तळी बांधली. एका रात्रीत जे काम पूर्ण होईल ते काम पूर्ण व्हायचे आणि दुसऱ्या गावी परत निघून जायचे. अहो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे काही पुरावे मिळतात की एका रात्रीत झालेले अर्धे मंदिर सोडून पांडव दुसऱ्या दिवशी निघून गेले. आणि हे मंदिर बांधले ना पांडवांनी बांधले. आणि ज्या वेळेला पार्वती मातेचा अवतार येडेश्वरी मातेचे दर्शन घेण्यासाठी आपण जाल त्यावेळेला आपण कल्लोळ तीर्थामध्ये स्नान करा, हातपाय धुवा आणि नंतर मातेचे दर्शन घ्यायला आपण मंदिरात जा. अहो, गाभाऱ्यात गेल्यानंतर मातेचे सुंदर असं स्वरूप पाहिल्यानंतर आपल्या डोळ्याचं पारणं पिटून जाईल असं आदिमाया शक्तीचं हे सुंदर असं स्वरूप. येडेश्वरी मातेची भक्ती करा. वर्षातून दोनदा यात्रा भरते. चैत्र पौर्णिमेला यात्रा भरते, श्रावणी पौर्णिमेला यात्रा भरते, भव्य अशी यात्रा भरते. आणि या यात्रेला लाखो लोक महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून त्या ठिकाणी येतात यात्रेला. आणि ज्या वेळेला यात्रेमध्ये माता येडेश्वरीची पालखी निघते ना बाहेर बघा, लाखो लोक पालखी बरोबर असतात. येडेश्वरी मातेचा जय जयकार केला जातो. मनापासून भक्ती करा आणि बघा येडेश्वरी मातेचा चमत्कार. ज्या वेळेला पालखी निघते बाहेर येते त्यावेळेला काळ्या जमिनीतून बघा चुनखडी तयार होते आणि त्याच चुनखडीची रास लावली जाते. आणि ज्या वेळेला पालखी मंदिरात जाते त्यावेळेला चुनखडी गरम करून खडीचा जो कलर केला जातो आणि तो कलर मंदिराला दिला जातो. आदिमाया शक्ती आहे येडेश्वरी माता. येडेश्वरी माता साक्षात पार्वती मातेचा अवतार आहे. आणि या मातेला नैवेद्य म्हणून रब्बी हंगामातील जे नवीन धान्य येईल त्या धान्याच्या भाकरी केल्या जातात, आंबील केले जाते, वड्या केल्या जातात, पोळ्या करतात आणि तो नैवेद्य मातेला दिला जातो. या ठिकाणी जो बालाघाट परिसर आहे अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. अनेक लोक या ठिकाणी येतात. आपला नवस पूर्तता करण्यासाठी मंदिराच्या बाहेरच्या डोंगरा आहे त्या डोंगराला दोरीच्या वेढ्याने बांधले जाते. का बांधले जाते, का केले जाते असे, तर संसारातील दुःख, या दुःखाचे वेढे दूर करण्यासाठी त्या ठिकाणी पूर्ण दोरा बांधला जातो कडेने. आणि ज्या व्यक्तीने, ज्या भक्ताने वेढा बांधलाय त्याचा नवस पूर्ण होतो त्यावेळेला तो भक्त पुन्हा येतो आणि ते दोरे सोडतात. आजही त्या ठिकाणी हे केले जाते. हा जो परिसर आहे येरमाळ्याचा, तेथील सर्व लोक येडेश्वरीला आपली माता मानतात आणि मनापासून भक्ती करतात, म्हणून त्यांची सर्व संकटे दूर होतात. म्हणून ज्या वेळेला आपण मंदिरात जातात त्यावेळेला येडेश्वरी मातेची आपण ओटी भरा. आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, येडेश्वरी मातेची कुंकू जर आपल्या कपाळाला असेल तर प्रत्येक येणारे संकट येडेश्वरी माता झेलेल आणि संकटापासून आपल्याला वाचवेल, एवढी ताकद आदिमाया शक्ती पार्वती मातेची आहे. या ठिकाणी येडेश्वरी माता म्हणजे अखंड महाराष्ट्राची कुलमाता आई तुळजाभवानीची लहान बहीण मानली जाते. आणि आपण नंतर तुळजापूरला सुद्धा जा, आदिमाया शक्तीचं आपण दर्शन घ्या. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल येडेश्वरी मातेची तर जास्तीत जास्त व्हिडिओ आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून आई येडेश्वरी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. धन्यवाद.